तर पकवाची चाट वाढवा जरा. खूप सुंदर बुवा, सुंदर अध्यात्म या ठिकाणी सादरीकरण केलं. सुंदर म्हणजे काय माहिती आहे, अध्यात्माचे बादशाह. नंतर म्हणजे हळूहळू घेते बुवा, प्रथम तरी लक्ष ती ताब्यात घेऊया. या ठिकाणी शेलावचा फक्त तुम्ही फक्त सपोर्ट रवा उभे, अजिबात हला नका. संजय सावंत खरोखरच यांच्यासाठी जोरदार टाळ्या. माझी प्रत्येक बारीमध्ये कुठे पण असू दे, JCB operator Sanjay Sawant उपस्थित असतात. यांच्याकडून माझ्यासाठी 501 रुपयाचा पारितोषिक, आमच्या कोरससाठी सर्व मंडळीसाठी 501 रुपयाचं पारितोषिक. गुरुनाथ गावडे यांच्याकडून 201 रुपयाचा पारितोषिक, गणपत सावंत 200 रुपये, कन्हैया मयेकर जर्सीचे निलेश तेली बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत करतो. आपा गावडे बुवा या ठिकाणी उपस्थित, त्यांचे स्वागत करतो. आता जर उपस्थित कोणतरी बुवा वगैरे असतील, पकवाजवाले उपस्थित असतील, दशावतारी कोण कलावंत असतील, त्यांचे स्वागत करतो. धन्यवाद. बुवा गोष्टी भरपूर मोठे सांगल्या ना, जबरदस्त. म्हणजे माका असं वाटला काय तर उद्या पेपरात बातमी देऊची लागतली, RTO कडे कोणतरी एक बुवा येऊन गेलो जो अध्यात्माचो बादशाह असा. म्हणजे कोणचे ते महाराज कीर्तनवाले, हा हे आमचे कीर्तनवाले बाबा, हा इंदुरकर महाराजांचा आता त्यांका आमका निरोप देवचो लागतलो. कारण काय सांगा, अध्यात्म सगळा त्यांच्यानी कोणाचाच घेऊन नाही, स्वतः लिहितात रोज. उद्या बारी ठरली, आज खरं RTO कडे बारी आहे ना, मग त्यांच्यानी रात्री बसले ते झोपणं अजिबात नाही, त्यांका झोप ह्यो विषयच नाही. रात्री बसले का त्यांच्यानी अध्यात्माचा पेन एक घेतले आणि शाही सोपं दिली त्यांची ती, कारण ते इतके अध्यात्म लिहिले आणि हिशोबाच्या बाहेर. बुवा तुम्ही माका मागाशी सहज बोलून गेलात, काय बोलला? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्ही घेऊन नाही, महाराष्ट्राचं नव्ह तर जगताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. हे कोण तुम्ही माका दिसता मुंबईसून इले नाही, ते मोटरसायकली नेली, वारो सगळं भरलो कानात आणि कानपूर लाईन झाली बंद बुवांची. विचारा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर घेऊन नसाल मी, ओ ज्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे ह्या बघा हे सर्व जे कार्यक्रम दिसतात, मंदिरावरती कळस आणि आपल्या अंगणातील तुळस ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्याला दिसते, त्यांना जर आम्ही विसरलो ना तर मराठी म्हणून सांगण्याचे आपल्याला हक्कच नाही बुवा. आकाशातील चंद्र सूर्य तारे जर नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदुत्वाचा अर्थ धर्म आपल्याला कुठला समजला नसता, धर्माचा अर्थ समजला नसता बुवा. ओ काय बुवा, आम्ही का पाकिस्तानातून येलो बुवा? तुम्ही कुडाळात इल्या. आता मगाशी इले इले काय सांगल्यानी, इलय धैसर सून इलय हैसर, धैसर कुडाळा दा, धैसर कुडाळा दा काय हो? ओ बुवा, मी प्रेमान बोलतोय, तुमका माहित आहे. I am okay, आम्ही का डोके नाही, कारण त्यांची नावं घेणं आपलं काय विषय नाही. आणि गुंडू सावंतांचा तुम्ही नाव मगाशी घेतलं, व एक प्रामाणिक सांगतो, जगद्गुरूंनी किती गुरु केले हो? 24 गुरु केले, बरोबर ना? असं काय नाही, जो समोर भेटलो ज्यांनी चार चांगले शब्द सांगले ना ते आपल्या अंतस्करणात घ्यायचं, तो आपलो गुरु. असं काय नाही. गुंडू सावंत बुवानी सांगितलं अध्यात्म म्हणून आम्ही सांगूच नाही काय. आता तुम्ही मागाशी त्या कुकुट स्वामीचा वगैरे सांगल्यात बघा, आता मी नाही सांगू, कशा सांगा तुम्ही सांगल्यात. आता आमचे उदय पारकर बुवा जाशातल्या बारी एक त्यांचा तास, आता तुम्ही त्यांचाच ऐकल्यात असताना का तुम्ही लिहिल्या, तुम्ही लिहून काढले स्वतः, बरं जातं. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, तदनंतर संत मोहन वारंग बुवा. हा, ही तुमका पदवी आज RTOच्या बारीकडे बहाल झाली, पण स्वतःचा सगळं करतात बुवा. असो एक कोणतरी जन्मा गेलो जो प्राणी ज्यांनी येतानाच काय आणूक नाही, जाताना नेवचो नाही, तो विषयच नाही. येताना आपण एकच नेवचा, आता म्हणजे आपण जर कर्म करतो, जर आपण कर्म करतो ते कर्म आपल्या पुण्यात जेव्हा त्याचं अधीन जाताला तर आपण घेऊन जातो बुवा. तुम्ही स्वतःचा काय आणल्या, स्वतः जन्मा घेताना स्वतः तुमका त्यांच्यानी पाठवलं वरून त्याचो आदेश इलो ना, त्यावेळी तुम्ही 9 महिने 9 दिवस काय पोटात जन्मा गेले त्यांना तुम्ही इलात. तुम्ही म्हणा मी म्हणा जमलेले सगळे भजन रसिक, उगाच आपला मी गावले तुमका साधू म्हणा चिरडूचो विषय आणला तर नाही चिरडायचं बुवा. कारण तुम्ही जेवढे तुमचे बघितलं मी बारी 100% मनोरंजन तुमचा सुंदर असता, बोलणं पण जबरदस्त असता, पण बुवा आम्ही पातळीची म्हणजे बारीची पातळी लेवल 100% ठेवतो आणि बारी करतो. तुमच्यावर बारी करून मला 100% मजा येते कारण बुवा खरोखर म्हणजे मनापासून बोलते मी. हा राग नसावा, लोभ असावा, तुम्ही निसके आम्ही निसके असं म्हणजे. आणि मगाशी तुम्ही रामाचा विषय बोलला बुवा, बघा राम हो 100% सोपं हवा, 100% सोपं. तुम्ही कठीण म्हटलं बरोबर ना, कठीणच सांगितलं तुम्ही. तुम्ही बोललात ना मगाशी, तुम्ही कसं सोपं तो सांगा म्हणा, म्हणजे तुमचा मनाचा प्रश्न हा काय राम कठीण असा, बरोबर ना? मग राम सोपं जाणार हो. अहो ज्या वाल्या कोळ्यात बघा जो अडाणी, ज्याच्या पदरात ज्ञानच काय नाही बघा, वाल्या कोळ्याच्या पदरातच ज्ञान काय नाही. ज्या वाल्या कोळ्याक एकच माहित होता, सकाळी उठायचा, कुऱ्हाड घ्यायची, तलवारी काय असतात ना घ्यायचा, सकाळी जायचा, वाटेवर उभ्या राहायचा, रस्त्यावर एक त्याचं दरोडो घालायचो, दागिने लुटायचं, सगळा करायचा आणि घराकडे यायचा, प्रपंच चालवायचो. या जेवढाच त्यांना माहित होता. पण ज्यावेळी दरोडेखोरा त्यांचा चालू असताना नारद मुनींचं त्यावेळी तिकडे आगमन झालं बुवा, त्याच वेळी नारद मुनींनी त्यांना विचारला वाल्या कोळ्या घरी तू काय करतोय या? मग त्याच वेळी वाल्या कोळी बोललो का मी माझं काम करतोय, मी माझ्या कामासाठी, मी माझं प्रपंच माझ्या मुलाबाळांसाठी जर काय व्हावे असं तर मी माझा काम करतोय, नोकरी करतोय.
मग त्यावेळी नारद मुनीने त्याका सांगितलं, अरे वाल्या, तुझ्या बायका मुलांसाठी जी आपल्या तू सगळ्यांचे खून, लोकांचे खून करतोय, दरोडे घालतोय, सगळं लुटतोय तू, तू सहज जा घराकडे तुझ्या आणि बायका मुलांचा विचार, ह्या कर्माचो धनी कोण. मग त्याच वेळी बघ वा, त्याच वेळी वाल्या कोळी स्वतः म्हणा घरी गेले बघा आणि विचारलं त्यांनी बायको आणि मुलांका, बुवा तुम्ही सांगता म्हणून पटवून देऊचं लागतं म्हणून मी बोलते आता, आणि 100% बोलणार, कारण इकडचा पब्लिक आता नातकुळाचा, त्यांका पण माझ्याकडनं अपेक्षा 100%, कारण आपल्या दशकृषीतलो बुवा असा म्हणजे मी तुमच्याकडनं चिरडून 100% नाही होते बुवा. इल्यात तुम्ही कुडात न रवल्यात, 25 वर्ष रवल्यात, तुमका जमाग नाही म्हशी राखू मला तुम्ही मुंबई गेल्यात <laughs> तुम्हीच सांगल्यात असं काय नाही बुवा, आपण गावठी माणूस असो आणि कुठचं काम करू आपण लाज काय नाही हो. तुम्ही मगाशी बोललात भैयाचो भैयाचो आपण काय संबंध आहे सर, काय विषयच नाही ना तो भैया वगैरे. आपण मुंबईत गेलो का बघू नंतर आपण तुमच्यावर समजा वेळा काळात तुम्ही माका मुंबईत नेल्या बारी करू तर 100% कहा से आयो और कहा हम जायो हे 100% आपण बोलू. काय करायचं आहे, आपण सगळी गावठी माणसं बसलो आणि त्या भैयांचं वगैरे कशात म्हणजे काहीतरी मनोरंजन करू या म्हणा आपला इकडचा तिकडची ह्याची साल पिंपळा घालते नको ना, काय गरज नाही रे बुवा. आता राम सोपं कसं सांगते बघा. मग ज्यावेळी त्याने बायका मुलांका विचारला वाल्या कोळ्यान, ह्याचा मी सगळ्या करते, माझा पूर्ण माझा कर्मचा मी केलं, त्या कर्माची तुम्ही धनी असाल ना. मग त्यावेळी सहज उत्तर दिला बघा, तू करतोय तो तुझ्या कर्माचं, तू तुझे तुझं काम करतोय, आमच्यावर उपकार करणार. मग त्याच वेळी बघा त्या वाल्याक समजला काहीतरी चुकता गणित गोवा, त्या वाल्याक समजला, या वारंगांका समजला चुकला चुकता काहीतरी गणित. मग त्याच वेळी ते नारद मुनीकडे परत गेले बघा. मग त्याच वेळी नारद मुनीने त्याका समजावून सगळं सांगितला. कारण बघा आपण संसार म्हणतो, नवरा बायको, नवरा बायको म्हणजे आपल्या संसाराची दोन चाकं, एक जर ब्रेक झाला ना, एक पंक्चर झाला तरी गाडी उभी राहता तो प्रकार बघा. नवरा बघा नसला तरी बायकोसाठी किती म्हणजे कष्ट करू शकतो तो प्रकार. मग ती बायको सुद्धा उद्या सकाळी बघा म्हणतात तसे आपण मेल्यानंतर शेजारी पाजारी हो आपलं मशनापर्यंत, पाहुणे मंडळी मशनापर्यंत, बायको ही फक्त आपल्या दारापर्यंत, मुलाबाळा ही मशनापर्यंत. उद्या 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, कोण कोणाचं नाही हो. पहिल्यांदा प्रथम आपण सातबारा बघतो, पहिलो जा बाबा जरी तलाट्याकडे जाऊन येऊया पहिल्यांदा, कशा ते सातबारावरची नावा चेंज करूच्या आहोत, बाबांचं नाव उतरू वया. ही परिस्थिती आहे बुवा, ही परिस्थिती आहे. आमका पण बोला घेता बुवा नाही असं नाही, थोडा थोडा बोलतो, जास्त नाही बोलतो. तुमचं कसं तुमची 1000 पटीन बारी झाली आणि आमची सुरुवात आहे. आम्ही तुमच्यासारखे साथी कशा घेतो तर अध्यात्म शिकायचा आम्हाला, कारण तुम्ही कसे अध्यात्माचे बादशाह. गुड्डू बुवांका उद्या फोन करूच लागतो काय बुवा, तुमच्यापेक्षा खरोखर RTO कडे बारी सुंदर केल्याने ओ येऊन गेले बुवा, सर लोकांनी ऐकला आणि कोणा वाईट वाटलं. मी जेव्हा सांगितलं, मी जेव्हा अध्यात्म सांगितलं तेव्हा कोणी सांगितलं नाही काही बंद कर रे का, तुमका कोणी सांगितलं नाही सांगूचे नाही, कारण लोक ह्या ऐका गेली असं हो. प्रत्येकाच्या मनाचे विचार वेगळे, प्रत्येकाचा माणसाचा बोलणं वेगळा बुवा. तुम्ही तुमच्या जागेवर श्रेष्ठ आहात, मी माझ्या जागेवर श्रेष्ठ असोय. तुमची कानपूर लाईन आता परत एकदा क्लिअर करा, नाही तर मगासारख्या वेगळा काहीतरी सांगते. दुसरा विषय महत्वाचा बघा, तुम्ही पंत खायचा नेपाळ का काहीतरी घेतल्यात, पण अहो कशा गरज काय हा? ओ एवढं ह्यो आमचो माझो महाराष्ट्र नको, भारत देश नको, माझो गावच एवढं मोठं हात आहे, माका तुम्ही जर येऊन रावल्यात ना काय हो तरी तुमका घर बांधूक जागा दितले, एवढी आमच्याकडे जागा भरपूर आहे. त्याच्यामुळे आमका ते नेपाळाक वगैरे जाऊची गरज नाही होता. आम्ही आमच्या मोदी साहेबांना दिलेला, त्यांच्याकडे आम्ही सगळा क्लिअर केलेला, त्यांना एकतर्फी निवडून दिले आम्ही सलग 15 वर्ष, कारण ती चांगली कामं करते. त्या जोरदार मोदी साहेबांसाठी टाळ्या वाजवूया. त्यांना दिला ना बाहेरचे परदेशातले सगळे जे विषय ते क्लिअर करून त्यांच्याकडे दिले. माका वेळच नाही हो, मी प्रामाणिक, माझ्याकडे वेळ नाही तिकडे नेपाळा वगैरे जाऊन, तुमच्याकडे वेळ तर तुम्ही जाऊन या. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, समीर नागवेकर प्रयत्न करतले, मी अगोदरच क्लिअर करते, प्रयत्न करतले, कारण रागधारीची भाषा आमच्या बाजूत बसते. बुवा माझ्यापेक्षा चांगला सादरीकरण करतले 100%, ज्याका चांगला त्याका चांगला माहिती. नंतर विषय दुसरं महत्वाचो, पहिल्यांदा बुवांचे पॉईंट क्लिअर करते, कारण तुम्ही उद्या नाही तर सांगतले बुवा काय बोला का जाणार नाही, मग तसं नको. आणि तिसरा विषय महत्वाचा म्हणजे काय, रेडिओ. बुवा मागा जर एवढा चांगला तुम्ही सांगितल्या, भजन म्हणजे काय, भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणं म्हणजे भजन. ओ ज्या नारद मुनींनी तानपूर नारद मुनींनी जो आपल्या गळ्यात वीणा घालून फिरले, त्या गायन जा केला त्यांच्यानी, ती तार माहिती आहे ना काय हो होती ना. आता तर आपण घेऊन फिराक शक्य नाही. तुम्ही माका सांगते मग तो विणो घालून दिले गळ्यात म्हणून, असं माझ्याकडे घराकडे समजला लागलो तर तुमका तो घेऊन जाईल. म्हणजे ही परिस्थिती उगाच बुवा, म्हणजे खयचोय पॉईंट काहीतरी काढायचो, ह्याची आपण कशा घेतो रिटर्न करूया. ही नारदाची गादी आपली ना, बरोबर ना बुवा, तुम्ही सांगितलं नारदाची गादी आपल्या या सगळ्या भजन रसिकामुळे मिळाली, आपल्या आई वडिलांची पुण्याई, आपल्या गुरूंची पुण्याई, त्यांच्यामुळे आपण काय सगळा भेटला. त्याची जर रिटर्न आम्ही हय करतो तर बुवा त्याका भारी म्हणत नाही. तुम्ही पॉईंट खोडा ना, माझ्यावरती बोला, काय वाद नाही. तुम्ही मागाशी बोलतात बुवा काळोखा दिसणार नाही, अरे ज्यांनी जग सृष्टी निर्माण केली बुवा, लक्षात घ्या, ज्यांनी सृष्टी निर्माण केली, जो तुमच्या देवळात बघा तुम्ही पुजल्या काय हो, ज्या देवळात तुम्ही तुमच्या देवाच्या गाभाऱ्याची मूर्ती तुम्ही स्थापन केला बुवा, त्याचो कलर ह्यो माझो हा, लक्षात घ्या, तो कलर माझो हा माझो. त्याच्यामुळे तुम्ही गोरे असल्या तरी तुमका अभिमान असा तुमचो, तुमका आमका काय प्रॉब्लेम नाही. आणि एक तुमका मी सांगू, दोघे जण आम्ही काय करूया सांगा, आता सराय येता सराय, दोघे जण पॅन्ट उचलूक जाऊया, तुमका काय प्रॅक्टिस आहे, काय प्रॉब्लेम नाही, बघूया कोण काळो पडता तो. ओरिजिनल कलर, बरोबर नाही, ओरिजिनल कलर हा. आणि काय माहिती आहे याचा घालून गेले त्याचं कारण तुमका मी सांगू, माका वारंगबरोबर बारी करूच्या म्हणजे वारंगुवा गणपती मागाशी काय बोलले, 11 दिवसांनी ह्याका बुडवचो, बुडवची परिस्थिती ह्यांका असा. मी या घालून दिले की त्या निदान बुवांबरोबर लेवलीत तरी निदान झाड बसून दिसा होय ना बुवा बरोबर, म्हणून मी या घालून दिले बुवा. आणि ते फोकस मी मारूची गरज नाही, काळोखात बारी कर हो. अगोदर चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा ह्यांच्या वगैरे हे कसले माईक वाईक काय नाही होत, एक काहीतरी बत्ती लावली आणि काय ते बारी करीत आम्ही करू शकतो. आणि नाही दिसलो तर काय लोक म्हणतील बुवा दिसणार नाही, असा काय फरक पडत हा बुवा भरपूर. आणि तुमका परत एकदा मी सांगतो, तुम्ही मागाशी बघितलं ना, आमचे समीर कदम पण हे रूपक घेतो ना बुवा भूपेश्वरीमध्ये, बरोबर ना? मग आता आता काय, आता काय तर बरोबर ना? तुम्ही आता आता रूपक जर घेतला तर आमचे समीर कदम बुवा घेतो, त्यांचा आम्ही ऐकतो, आमची नाही ना. असं काही नाही तुम्ही घेतले माका वाईट काही नाही, पण तुम्ही का हो तुमचं पॉईंट कशात काढले माहिती आहे? माका तुम्ही अध्यात्माचा विषय सांगितला गुंडू बुवांचा. हो, गुंडू बुवा म्हणजे बादशाह ते, त्यांच्या पुढे आम्ही काहीच नाही हो, आमची तर सुरुवात आहे, त्यांच्या पुढे आपण काय ना. 100% बुवा कशाला ऐकतले 100%. आता बुवा जोरदार तापतले. पहिले तर रूपकाचं सादरीकरण करूया, कारण रूपक म्हटल्यानंतर काय आहे त्याचं पूर्ण सादरीकरण बुवाने सांगितलं. परमेश्वराचं ध्यान, त्या पांडुरंगाचं रूप ध्यानाच्या म्हणा किंवा रूपाच्या अभंगातनं सादरीकरण होतो. भक्त पुंडलिक, भक्त पुंडलिक, ज्या भक्त पुंडलिकाने आई वडिलांचा छळ केला बघा, आणि ज्यावेळी कुक्कुट स्वामींच्या आश्रमापर्यंत पोहोचला, बुवानी सांगितलं मगाशी, त्या कुक्कुट स्वामींनी त्याला ते पूर्ण महत्व पटवून दिलं आई वडिलांचं. एकदा मी सर्वांना एकदा जोरदार आई वडिलांसाठी टाळ्या वाजवूया, कारण ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला बघा, सगळा तरुण वर्ग इकडे आहे बघा, तरुण वर्गाला एवढं सांगेल, आई वडिलांची सेवा करा, परमेश्वर शोधूची गरज नाही बुवा. आणि मगाशी तुम्ही एवढा मोठा मोठा सांगले, पण तुमचो एक महत्वाचा विषय तुम्ही सांगू ना, आजचो दिवस कुठचो, हो महत्वाचो दिवस आजचो बघा, सहावा दिवस कात्यायनी देवीचा. आणि ह्या देवीची आजची पूजा केली तर एक पॉईंट होतो तुमका सांगू, हे जेवढे जमले ना त्याच्यात नाही म्हटलं तरी 70% लग्नाशिवाय असत. खरोखर जर मगा जर सांगितलं ना तर त्यांना फायदा होतो. काय माहिती आहे, ह्या आजच्या दिवशी जर त्यांची लग्न ठरणार नाही बघा, त्यांच्यानी जर पूजा केलेली तर त्यांची झापाझाप ह्या वर्षात लग्न ठरतली. ह्या जर सांगण्यात बघा जर कितको फायद्याचा होतो. तरी अजून वेळ जाऊ नाही, सकाळपर्यंत पूजा करून चालता. 100% तुमचा सगळ्यांचा एक दिवाळीपासून सुरू नाही बुवा, मग जाऊ दे. तर बघा, हॅलो, आमचे बंधू उपसरपंच दीपांकर गावडे यांच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी लाख लाख स्वागत करतोय. आमचे जर बरेचसे पाहुणे मंडळी असतील, सगळे सर्व एकत्र एकत्र आहे, सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी रूपकाला सुरुवात करतोय. बुवानी सुंदर रूपक सादरीकरण केला, कारण रंगत येत नाही, कारण बुवा ते लेवलचे असतात, त्याच्यामुळे 100% येणार रंगत. आमचे प्रदीप वाळके बंधू रे रे डा आ आ बरवा हरी बरवा हो, गोपाळ गुण गरवा हो, बरवा हरी बरवा हो, गोविंद गोपाळ गुण गरवा हो. विठ्ठल विठ्ठल. बरवा हरी बरवा हो, गोपाळ गुण गरवा हो, बरवा हरी बरवा हो, गोपाळ गुण गरवा हो. सावळा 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 हरी बरवा हो, सावळा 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 हरी बरवा हो. सावळा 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 हरी बरवा हो. मदन मोहन का जोगवडा हो, मदन मोहन का जोगवडा हो, मदन मोहन का जोगवडा हो, पाहता हो हरी पाहता हो. ध्यान सागरे याचिता हो, ध्यान सागरे याचिता हो, ध्यान सागरे त्याची हो. पडिये ओ हरी पडिये ओ, पडिये ओ हरी पडिये ओ. आवाज क्लिअर झालेला बघा. आ होय होय वारकरी, होय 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 वारकरी. एक राधा एक मीरा, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, दोनों ने श्याम को चाहा, अंदर जा दोनों अंदर जा दोनों प्रेम धन्यवाद.